गोपीनाथराव मुंडे यांचा आज स्मृतिदिन आहे आणि स्मृतिदिनानिमित्त असंख्य कार्यकर्ते, नेते यांची या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना त्यांच्या स्मृतीस्थळाला या ठिकाणी अभिवादन करत आहेत. आज आपल्यासोबत आमदार अर्जुन खोतकर साहेब आहेत. काय सांगायचं खोतकर साहेब, तुम्ही देखील अभिवादन केलेलं आहे.
अर्थात लोकनेते माननीय गोपीनाथजी मुंडे यांच्या स्मृतीला अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. माझ्या आयुष्यामध्ये माननीय गोपीनाथजी मुंडे यांचं स्थान निश्चितपणे वेगळं होतं. मला कायम त्यांचा आधार माझ्या राजकीय आयुष्यामध्ये वाटायचा आणि ज्या ज्या प्रसंगी अडचण आहे त्या सर्व प्रसंगामध्ये गोपीनाथजी मुंडे कुठंही मागचा पुढचा विचार न करता या ठिकाणी फक्त असं लढ पाठीवर थाप मारायचे आणि सोबत राहायचे आणि मला खूप माझ्या आयुष्यामध्ये मदत माननीय गोपीनाथजी मुंडे साहेबांकडून झालेली आहे. खरं तर गोपीनाथजी अकाली गेल्यामुळं महाराष्ट्राचं आणि आपलं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खरा गोरगरिबांचा नेता अकाली आपल्यातून गेल्यामुळं अनेक संकटाला, अनेक गोष्टीला महाराष्ट्र हा मुकलेला आहे किंवा समोर जात आहे. गोपीनाथजी असते तर कोई गोष्ट वेगळी असते आज.
<clears throat> आज या ठिकाणी खरोखर त्यांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झालेला आहे. तर काय आठवण आहे तुम्ही त्यांना, तुमचा या ठिकाणी मुंडे साहेबांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे, काय आठवणी सांगायच्या आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त?
हे बघा, आम्ही सुरुवातीला 1990ला आम्ही आमदार झालो आणि 1990पासून त्याही पूर्वीपासून त्यांचा प्रवास असायचा जाणलेला, या ना त्यानिमित्ताने भेटी व्हायच्या. परंतु 90ला खऱ्या अर्थाने मी आमदार झाल्यानंतर आम्ही तिथं ज्युनियर आमदार सर्व असायचो आणि त्यामुळं आम्हाला 95 असेल सर्व काळामध्ये खूप त्यांची साथ. 95 तर मी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होतो, ते उपमुख्यमंत्री होते आणि मला त्यांनी मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी माननीय शिवसेना प्रमुखांनी घेतल्यानंतर खातं कोणतं पाहिजे अशा प्रकारचा मला जेव्हा विचारणा झाली तर मी म्हणलो मुंडेसाहेब देतील ते खातं मी घेईल.
अरे वा.
आणि मुंडेसाहेबांनी मला पाणीपुरवठा खातं त्यावेळेस दिलं होतं.
बरं, खरोखरच मुंडे साहेबासारखा नेता होणे नाही आणि तुमच्यासारखे असंख्य आमदार असतील, मंत्री असतील, तर त्यांच्या कारखान्यातून घडलेले हे मंत्री आहेत, आमदार आहेत, काय सांगायचं?
आणि असंख्य नाही, मी म्हणतो ना, माझ्या पिढीतले जवळपास सर्वच त्यांच्या जीवनावरती प्रचंड प्रभाव माननीय मुंडे साहेबांचा आणि या मुंडे घराण्याचा निश्चितपणे आमच्यावरती त्यांचा प्रभाव आहे. आणि या राज्यातले शेकडो नाही हजारो हजारो जे तरुण राजकारणामध्ये आलेले आहेत त्यांच्या जीवनावरती प्रचंड मोठा प्रभाव माननीय मुंडे साहेबांचा आहे. आम्ही त्यांच्या मुशीतच निर्माण झालेले कार्यकर्ते आहोत.
आज मुंडे साहेब असते तर महाराष्ट्राचं चित्र काय असते?
मी तुम्हाला सांगितलं, मुंडे साहेब असते तर एक वेगळं चित्र.
आणि ही भावना तर कायम आमच्या सर्वांच्या मनामध्ये की एक लोकनेता, सर्वसामान्य माणसांचा नेता आज अकाली गेल्यामुळं हे दुःख आम्हाला अजूनही विसरू शकत नाही.
तुमच्या मनामध्ये एक स्वप्न होतं की मुंडे साहेब एक आढळस्थानी असावेत, ते स्वप्न अधुरं राहिलं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी काय धडपड असेल?
नाही, अर्थात मुंडे साहेबांची जागा कोणी घेऊ शकत नाही. मुंडे साहेबांची जागा एक वेगळी आहे, परंतु निश्चितपणे जे जे आहे आता ते त्यांचा तो त्यांचा मी शिवसेना पक्षामध्ये, ते त्यांच्या पक्षातले विषय ते बघतील, त्यांच्या पक्षातले लोक.
पक्ष वेगवेगळा असो पण एक
हां, आपण निश्चितपणे त्या परिवारासोबत तर आमच्या भावना आहेत 100%. आजही आहे, उद्या आहे, नेहमीच आहे.
येणाऱ्या या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर एक काय चित्र असेल महाराष्ट्रामध्ये, कशा पद्धतीनं?
100% शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, दादा गट आणि शिंदे गट राज्यातल्या महापालिका, नगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदा बाजी मारतील, यात काही शंका नाही. Okay, thank you.
बघा या ठिकाणी तर हे होते माजी मंत्री तथा आमदार अर्जुनजी खोतकर यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतलेली आहे. कॅमेरामन दत्तासह shrimantkhandekar, न्युजमहाराष्ट्र1 चॅनल.